ज्येष्ठ रंगकर्मी म्हणजे अण्णांपासून सुरुवात झाली, त्यानंतर मग दिलीप प्रभावळकर, म मधुकर तोरडमल, किशोर प्रधान, शोभा प्रधान, विक्रम गोखले, अशोक सराफ अशी परंपरा सुरू राहत आणि आज आऊंचा सन्मान होतोय. तर आऊबरोबर माझं बिग बॉसचं एक वेगळं नातं आहे की माझ्या संपर्कात जे जे कलाकार मंडळी आहेत त्या प्रत्येकाला मी विनंती केली होती की आपण ही सुरुवात करूया. तर आम्ही मागच्या वर्षीपासून ही योजना सुरू केली, कलाकार आर्थिक सहाय्य योजना, आणि फुल न फुलाची पाकळी म्हणून एक पंचवीस हजार रुपयाचा धनादेश त्यांना तो आज सुपूर्त करण्यात येईल.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. Marathi नाट्य कलाकार संघ आयोजित जागतिक रंगकर्मी दिवस जो सोहळा आहे तो सध्या सुरू आहे आणि त्यानिमित्तानं दरवर्षी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे रंगकर्मी आहेत त्यांचा सन्मान सोहळा, त्यांच्या कारकिर्दीचा सन्मान करण्यात येतो आणि यंदाही हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे आणि अध्यक्ष सुशांत शेलार माझ्यासोबत आहे. सुशांत, एक छान निमित्त आहे. दरवेळेस आपण विविध चित्रपट आणि नाटक या विविध विषयांवर बोलतो. एक सोहळ्याचं आयोजन आहे आणि आऊ ज्या आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या उषा नाडकर्णी यांचा सन्मान होणार आहे आणि आत सुंदर संगीताचा कार्यक्रमही सुरू आहे. तुझ्या भावना काय आहेत आणि कशा पद्धतीनं या सगळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे?
दोन हजार चौदापासून अण्णा पेंढारकर म्हणजे नटवर्य भालचंद्र पेंढारकर यांच्या जन्मदिनानिमित्त हा सोहळा सुरू करण्यात आला आणि त्यावेळेला अण्णा उपस्थित होते आणि पहिला जो सन्मान झाला तो अण्णांचा झाला आणि अण्णांनी स्वतः नांदी गायली होती आणि त्यांनी तो संदेश रंगभूमी प्रती रंगकर्मींना दिला आणि आता ती परंपरा सुरू आहे आणि हे आठवं वर्ष आहे आणि आठव्या वर्षी आज सगळे ज्येष्ठ रंगकर्मी म्हणजे अण्णांपासून सुरुवात झाली, त्यानंतर मग दिलीप प्रभावळकर, म मधुकर तोरडमल, किशोर प्रधान, शोभा प्रधान, विक्रम गोखले, अशोक सराफ अशी परंपरा सुरू राहत आणि आज आऊंचा सन्मान होतोय. तर आऊबरोबर माझं बिग बॉसचं एक वेगळं नातं आहे. तर ह्या निमित्ताने तिच्या इतक्या वर्षाची तिची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीला सलाम करण्याची संधी आम्हाला मिळाली तर आम्ही आम त्याचं त्यासाठी स्वतःचं भाग्य समजतो.
आणि या सोहळ्यात कोणकोणते कार्यक्रम समाविष्ट करण्यात आले त्याबद्दलही थोडंसं सांगा.
ज्ञानेश पेंढारकर यांचा सांगीतिक कार्यक्रम आहे, त्याचबरोबर आऊंची मुलाखत होणार आहे. आणि सगळ्यात म महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होतं की आपण कोरोनामध्ये पाहिलं की कलाकारांवरती खूप बिकट परिस्थिती, म्हणजे सगळ्यांवरतीच बिकट परिस्थिती होती, पण ज्यांचं हातावर पोट आहे म्हणजे कलाकार जोपर्यंत शूटिंगला जात नाही किंवा प्रयोगाला जात नाही तोपर्यंत त्याचा घरचा उदरनिर्वाह चालत नाही. पण असे खूप ज्येष्ठ आणि श्रेष्ठ रंगकर्मी आहेत जे नाटकासाठी डिवोटेडली गेली कित्येक वर्ष काम करतायत, रंगभूमीची सेवा करतायत. पण आज काहीतरी प्रत्येकाला इथे यश मिळतंच असं नाही, प्रत्येकालाच हाऊसफुलची पाटी बघायला मिळतेच असं नाही, पण म्हणून त्यांचं कॉन्ट्रीब्युशन कमी आहे का, तर नाही. तर त्यांची जी प्रामाणिक भावना आहे रंगभूमीप्रती ती तितकीच महत्त्वाची आहे आणि ती तितकीच प्रामाणिक आहे. तर त्यांच्याप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आम्हाला या कार्यक्रमाद्वारे मिळाली आणि त्यासाठी आम्ही सगळ्या कलाकारांना आवाहन केलं होतं की माझ्या संपर्कात जे जे कलाकार मंडळी आहेत त्या प्रत्येकाला मी विनंती केली होती की आपण ही सुरुवात करूया. तर आम्ही मागच्या वर्षीपासून ही योजना सुरू केली, कलाकार आर्थिक सहाय्य योजना, आणि फुल न फुलाची पाकळी म्हणून एक पंचवीस हजार रुपयाचा धनादेश त्यांना तो आज सुपूर्त करण्यात येईल. त्याच्यासाठी खूप कलाकार सहभागी झालेत, म्हणजे त्यांनी त्यांचं दायित्व दाखवलेलं आहे आणि हा जो निधी जमा झाला आहे कलाकार संघाकडे तो आज जवळजवळ बारा जणांना देण्यात येईल. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
तू महत्त्वाचा उल्लेख केलास तो आऊंच्या मुलाखतीचा. तर आऊंची मुलाखत असणारे, अर्थात आऊ म्हणजे सडेतोड बोलणारी आहे आणि ती बिनधास्त उत्तरं देईल त्या सगळ्या प्रश्नांची. पण आऊबद्दलची कोणती गोष्ट तुला सगळ्यात जास्त भावते आणि ती आवडते?
नाही, ती जे तिच्याबद्दलची जी एक इमेज लोकांना वाटते की आऊ खूप तोंडावर बोलते किंवा आऊ असे फटकळ आहे किंवा काय, तर मला असं वाटतं की माणूस म्हणून ती खूप क्लिअर आहे आणि खूप प्रामाणिक आहे. ती असं मनात साठवून किंवा कोणाच्या आडून असं बोलणारं व्यक्तिमत्व नाही आहे. तिला पटलं तर ती हो म्हणेल, नाही पटलं तर ती तोंडावर दोन शब्द आपल्याला सुनवून मोकळं होईल. पण मला असं वाटतं अशीच वृत्ती असायला हवी, कारण अशी लोकं खूप कमी आहेत ना. तर आता असं आपल्याला आपल्या पाठीमागेच बोलणारी लोकं खूप पाहायला मिळतात, पण आऊच्या बाबतीत खूप छान सडेतोड अशी प्रतिक्रिया आजच्या मुलाखतीत जर का ऐकायला मिळाली तर आपल्या सगळ्यांनाच आवडेल. आणि आऊचा विशेष सन्मान आज होणारच आहे, पण तिने इतकी वर्ष काम केल्यानंतर तिला आज रंगकर्मी दिनानिमित्त तिला ह्या सगळ्या रंगकर्मींना काय संदेश द्यावासा वाटतो तो संदेशसुद्धा आज त्याचं वाचन होणार आहे आणि ते वाचन क्रांती रेडकर सुप्रसिद्ध अभिनेत्री करणार आहे. तर तो संदेशही खूप महत्त्वाचा आपल्या सगळ्यांनाच प्रेरणादायी असणार आहे असं मला वाटतं.
नक्कीच लुकिंग फॉरवर्ड की आणखी पुढे या कार्यक्रमात आम्हाला काय काय बघायला मिळेल आणि ती मुलाखतही बघू. तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी आणि अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम जे आहेत तू येत्या काळात आणखी घेऊन ये आणि त्यासाठी तुला शुभेच्छा सुशांत. Thank you.
आणि letsupp Marathi चं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी ह्या कलाकार संघाची आजची जी कारकीर्द आहे इतक्या वर्षांची ती आपणा सर्वांच्या समोर आणली, त्यासाठी प्रेरणा आणि letsupp marathi तुमचं मनापासून आभार. Thank you.
Thank you.